नमस्कार, आज आपण कमी साहित्यात अगदी झटपट तयार होणारे जाळीदार मऊ लुसलुशीत असे मालपुवा ही रेसिपी बनवणार आहोत. खूप छान अगदी झटपट तयार होतात आणि अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारे आज आपण इथे मालपुवा ही रेसिपी बनवणार आहोत. तर हे मालपुवे तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत अगदी मुलांच्या टिफिनमध्ये किंवा मधल्या वेळेत खायला किंवा अगदी सकाळच्या नाश्त्यामध्ये देऊ शकता, कारण इथे आपण गव्हाचं पीठ आणि गुळाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान अगदी चविष्ट असे हे मालपुवा तयार होतात. तर आज आपण इथे मालपुवा ही रेसिपी बनवणार आहोत. अर्धी वाटी आपण इथे बारीक करून घेतलेलं गूळ घेतलेलं आहे, साधं गूळ आहे, आणि एक वाटी गव्हाचं पीठ, चिमूटभर मीठ आणि वेलची पावडर. तर अगदी कमी साहित्य आहे. एका बाउलमध्ये आपण अर्धी वाटी गूळ छान विरघळून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण गूळ घेतलं त्याच वाटीने एक वाटी आपण इथे साधं पाणी घेणार आहोत. पाण्यामध्ये गूळ छान आपण विरघळून घेणार आहोत. तर इथे प्रथम आपण एक वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. गूळ छान पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. आता इथे पाण्यामध्ये गूळ छान विरघळून झालेला आहे. आता आपण ह्या गुळाच्या पाण्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ छान मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी थोडं थोडं पिठाचा वापर करून पीठ छान आपण मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे गाठी होणार नाही. तर लक्षात ठेवा, या पिठाच्या बिलकुल गाठी होऊ देऊ नका. तर अगदी थोडं थोडं पीठ टाकून छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे पीठ एकदाच न टाकता थोडं थोडं पीठ टाकून छान अशा पद्धतीने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मालपुवा खूप छान तयार होतात. तर इथे पिठाच्या बिलकुल गाठी होऊ देऊ नका, छान अशा पद्धतीने पीठ छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पीठ साधारण घट्ट आहे, तर इथे आपण आता आणखीन थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. इथे आपण आता पिठामध्ये वेलची पावडर आणि चिमूटभर मीठ, गोडाचा पदार्थ आहे म्हणून आपण चिमूटभर मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आपण रवा, मैदा किंवा खायच्या सोड्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. फक्त गव्हाचं पीठ, गूळ, पाणी आणि वेलची पावडर आणि मीठ. अगदी कमी साहित्यात आणि अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये हे मालपुवा खूप छान तयार होतात. नक्की रेसिपी करून बघा. तर इथे पाहू शकता मिश्रण साधारण घट्ट आहे, तर आणखीन आपल्याला थोडंसं पाण्याची आवश्यकता आहे. तर इथे आणखीन आपण म्हणजेच पाव वाटी आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण एक पळीभर पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे एकूण आपल्याला एक वाटी गव्हाच्या पिठासाठी सव्वा वाटी आपण पाण्याचा वापर केलेला आहे. तर तुम्ही जो पीठ वापरता ते तुम्ही जर एकदम बारीक असेल तर कमी पाणी लागू शकतं किंवा जाड असेल तर थोडंसं जास्त लागेल. तर तुम्ही जे पीठ वापरता त्याच्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर हे पीठ एकदम पातळ करायचं नाही किंवा घट्टसुद्धा करायचं नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर हे पीठ छान तयार करून घेतलं तर तुमचे मालपुवासुद्धा असेच होते. तर इथे 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनटं का ठेवायचं पीठ, तर आपण जे मालपुवा बनवतो त्याला जाळी खूप छान पडते.
तर इथे अशा पद्धतीने अगदी 1 मिनिटासाठी आपण पीठ छान अशा पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याला जाळी छान पडते आणि हलके होतात. तर इथे आपण 1 मिनिटभर पीठ छान फेटून घेतलेलं आहे आणि आता इथे तेल छान गरम करून झालेले आहे. तेलामध्ये असं एक पळीभर वरून पिठाचं मिश्रण छान आपण तेलामध्ये अशा पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता मालपुवाला छान अशी जाळी पडलेली आहे. खूप छान हलके हलके मऊ लुसलुशीत असे हे छान आपले हे मालपुवा तयार होतात. तर इथे हळूहळू आपण साईडून थोडं थोडंसं तेल उडवत राहायचं, म्हणजे छान असे जाळी सुटते. तर इथे पाहू शकता मालपुवा छान आपला तयार झालेला आहे. एक बाजूने छान तळलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने छान तळून घेणार आहोत. तर इथे आपण गुळाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान असा रंग आलेला आहे. तर इथे मालपुवाची एक बाजू छान तळून झाल्यानंतर आपण पलटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी जाळी पडलेली आहे आणि आपण इथे गुळाचा वापर केल्यामुळे छान असा रंग आलेला आहे. तर इथे आपण छान मालपुवा तळून झालेला आहे. आता आपण तो झाऱ्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता त्याच्या किनारे म्हणजे त्याच्या साईड आहेत त्या छान कुरकुरीत झालेल्या आहेत आणि मधून छान असा मऊ लुसलुशीत असा हा मालपुवा तयार होतो. तुम्हाला जर नुसते मऊ लुसलुशीत हवे असतील तर ह्याच्यापेक्षा थोडंसं पीठ घट्ट ठेवायचं आणि त्याचे मालपुवा करायचे, म्हणजे छान असे मऊ लुसलुशीत असे हे मालपुवा तयार होतात. तर इथे आपण थोडंसं पीठ पातळ केल्यामुळे त्याच्या साईड आहेत त्या थोड्याशा कुरकुरीत होतात आणि मधून छान मऊ लुसलुशीत असे हे छान मालपुवा तयार होतात. तर इथे पाहू शकता आपण इथे अशाच पद्धतीने सर्व मालपुवा करून घेणार आहोत. तर इथे आपण दुसरा मालपुवा केला, त्याला पण छान अशी जाळी पडलेली आहे, पाहू शकता. तर इथे अशाच पद्धतीने सर्व मालपुवा करून घ्यायचे आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आपण इथे गुळाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान पौष्टिक असे हे मालपुवा तयार होतात. तर हे मालपुवा काढून झाल्यानंतर लगेच डिशमध्ये काढून घेऊ नका, तर एखाद्या झाऱ्यामध्ये अशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि त्यातील पूर्णपणे तेल निथळून घ्यायचं, म्हणजे छान त्याचे काठ आहेत ते छान कुरकुरीत आणि मधून असे छान मध्ये मऊ लुसलुशीत असे हे मालपुवा तयार होतात. तुम्हाला जर कुरकुरीत नको हवे असतील तर तुम्ही जाडसर हे मालपुवा करू शकता. तर अगदी कमी साहित्यात अगदी छान असे मालपुवा तयार झालेले आहेत. नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.